ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. श्रावण महिन्यात मी ठेवल पूजन, श्रावण महिन्यात मी ठेवल भजन, ठेवल भजन भजनाला येणार कोण कोण, ठेवल भजन भजनाला येणार कोण कोण. शंकर पार्वती सोबत आलेत गणपती, शंकर पार्वती सोबत आलेत गणपती. श्रावण महिन्यात मी ठेवल पूजन, श्रावण महिन्यात मी ठेवल भजन, ठेवल भजन भजनाला येणार कोण कोण, ठेवल भजन भजनाला येणार कोण कोण. लक्ष्मी नारायण सोबत आलेत नारद मुनी, लक्ष्मी नारायण सोबत आलेत नारद मुनी. श्रावण महिन्यात मी ठेवल पूजन, श्रावण महिन्यात मी ठेवल भजन, ठेवल भजन भजनाला येणार कोण कोण, ठेवल पूजन पूजेला येणार कोण कोण. विठ्ठल रुक्माई सोबत आलेत नामदेव जनाबाई, विठ्ठल रुक्माई सोबत आलेत नामदेव जनाबाई. श्रावण महिन्यात मी ठेवल पूजन, श्रावण महिन्यात मी ठेवल भजन, ठेवल भजन भजनाला येणार कोण कोण, ठेवल भजन भजनाला येणार कोण कोण. राम सीता आले सोबत आले तर लक्ष्मण, राम सीता सोबत आले तर लक्ष्मण. श्रावण महिन्यात मी ठेवले पूजन, श्रावण महिन्यात मी ठेवले भजन, ठेवले भजन भजनाला.